काय करायलीस?
काय नाही.
खेळते? पोळ्या करायला लागले?
हम्म.
कोणाला देते पोळ्या करून खायला? हम्म? कोणाला देतेस पोळ्या करून खायला?
तुम्हाला
ए छोरी, बोल ना. परी नाही बोलणार? तुला बोला येत नाही?
येते.
मग
मला बोलायचं नाही हं.
का? काय काय बनवलीस?
झालं.
काय काय बनवलीस? काय काय बनवलीस?
दिवाळीचं ठेवलं, फुलाचं ठेवलं, फुलाचं इथं ठेवलं.
हं? हे बघ. काय करताय ग दोघी? एक रांगोळ काढते, एक जेवते, असं कसं करताय काय? कसली रांगोळ काढलीस ग? हा
एका पोळीच्या मजाक, एका पोळीच्या मजाक.
खुशी, काय काढालीस? इकडं बघ वरी, इकडं बघ ना. अगं माझ्याकडं बघ ना. हे बघ लबाड, इकडं बघ ना वरी. खुशी, अगं वरी बघ ना. जाऊ दे परी, तूच बोल. परी, काय करते ती?
हम्म. जेवण.
काय खायला लागलीस?
इडली आणि सांबार.
हा,
इडली आणि सांबार.
इडली आणि सांबर.
हम्म.
कुणी कुणी बनवलं इडली सांबर?
मम्मीनी.
होय, आवडतं का तुला?
हम्म.
हा, अजून आज शाळेत नाही गेली का?
हम्म. सुट्टी
होय. चमचा नाही का? चमचा नाही खाऊ शकत का?
हम्म.
होय. असंच जेवतात का नाचून नाचून?
हम्म.
होय. आवडतंय का तुला जेवायला असं?
हम्म.
होय.
हम्म.
काय करतेस?
आ?
काय करायला लागलीस?
जेवण.
होय. अजून जेवण झालं?
जेवण झाल्यावर
जेवण? हा,
झोपायचं.
होय. खुशी, इकडं बघ की. खुशी, अगं गाणं तर म्हण. परी.
अगं गाणं तर म्हण एखादे. रांगोळ काढतेस?
गो उठ.
रांगोळ काढालीस?
सुपली उचल जाय त्यांची.
फोटो काढाले तुझी काय सांग ना, कशी काढालीस रांगोळ? तुझी आई कुठं गेली? हा आ
पैसे काढाय. आयो.
काय काढाय?
पैसे.
आ
पैसे काढायला बँकेत.
होय. आणि तो पप्पा? होय. आणि ती मोठी कुठं आहे? होय. काय म्हणाली?
जाऊ नको.
इकडं वरी बघ, माझ्याकडे बघ. का अगं बघ ना, काय करायला रे? होय गण्या, काय करतोय? अ ए आधी काय करायला लागलास रे आधी? अ काय करतो?
छान धो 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 पाऊस झाला, नदी नाला लागू झाला, अंगणात टाकले पाण्याचे तळे, पोरी पाणी मुलाचे खेळ रंगात आला, धो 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 पाऊस झाला. झाले, झाले, झाले.
हे बघा बकऱ्या, मेंढ्या, शेळ्या सगळ्या चालल्या तिकडे आमच्या इकडे. हे बघा, हे कसे येतात बघा. हे बघा, गाय पण असते आमच्याकडे. हे बघा.